चे अध्यक्ष, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके नेते माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचं बाहेर थांबलेल्या सर्व साहित्यप्रेमींना विनंती आहे की आपण सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. व्यासपीठाच्या समोरील मान्यवरांचं सुद्धा मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर टी मुंबईचे व्यवस्थापकीय संचालक माननीय या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सुनीलजी वारे साहेब, आर टीच्या निबंधक इंदिरा आसवार, त्याचबरोबर नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका नांदेड, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, महात्मा गांधी मिशन नांदेड, मधुकररावजी घाटे प्रतिष्ठान मुखेड, सहयोग सेवाभावी संस्था विष्णुपुरी नांदेड, पुंडलिक शिक्षण संस्था मुंबई, जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे साहित्य संमेलन नांदेड दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर बाबासाहेब गोपले व्यासपीठावरून मी या उद्घाटन सत्राचा सूत्रसंचालक बालाजी गवाले आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक पुन्हा एकदा स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम. घ्यायचं का आता महाराष्ट्र गीत? हा?
आपण कार्यक्रमाला सुरुवात.
यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होते आहे. दादा, महाराष्ट्र गीत घ्यायचं का? महाराष्ट्र गीत. सर्वांनी उभं राहायचं. आपण महाराष्ट्र गीताने या कार्यक्रमाची सुरुवात. राज्यगीत, महाराष्ट्राचं राज्यगीत तुमचा आमचा वैभवशाली इतिहास सांगणारं, या इतिहासाची पाने तुमच्या आमच्या वीराने आणि शूराने भरलेली आहेत, असं महाराष्ट्राचं राज्यगीत या ठिकाणी होईल. सर्वांनी उभं राहायचं आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. भीतीन आभा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधनाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
हॅलो, तुमचा आमचा शूरांचा हा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र माझा. यानंतर सर्वांनी उभं राहायचं आहे. संविधान उद्देशिकेचं वाचन या ठिकाणी आरटीचे व्यवस्थापकीय संचालक माननीय सुनील बारे साहेब करतील. आपण सर्वांनी उभं राहायचं आहे. संविधान उद्देशिका वाचन आदरणीय सुनीलजी बारे साहेब.